कमेंट वाचता पण आले असते रे, पण वाचता येत नाही ना. राम राम मंडळी, राम राम. अरे मी पण आता आहे ना, मला पण आरक्षण पाहिजे भो. नाही भो, मी पण तुमच्यावर, मी सगळ्या घरच्यावर उपोषण करणार आहे आता.
आरक्षण आरक्षण.
सगळ्यावरच.
आलेले.
काका, आपल्या गाडीला लावा ना मग. काका, आपल्या गाडीला लावा ना प्लेट पुढं. गाड्या यायला, ट्रॅक्टर यायला. नमस्कार मित्रांनो, पटपट यायला या. अरे याला बसव रे, कसं जाऊ लाईव्ह मध्ये? मी उपोषण करणार. नमस्कार मित्रांनो, पटपट लाईव्ह या. अरे माझं कवर कुठं गेलं? 8-12 दिवस. व्हिडिओ शेअर करा सर्वांनी, पटपट लाईव्ह या. नमस्कार मित्रांनो, पटपट या लाईव्ह मध्ये कमेंट करा.
काय झालं?
पटपट लाईव्ह मध्ये या.
हो.
मी असंच बसेल आता उद्यापासून, मग कोणी ऐकलं तर. <laughs> आरक्षण मिळेल का नाही रे बाबा, सांगा बरं आपल्याला पटपट कमेंटमध्ये. व्हिडिओमध्ये या. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हमध्ये जे आले असेल ते व्यक्ती पटपट चॅनल सबस्क्राईब करा. आणखीन पाच पाच सबस्क्राईब करत चला रे बाबा. 400 वरच धकणार नाही माझं. कमेंट करत राहा पटपट. व्हिडिओ शेअर करत राहा सर्व. व्हिडिओ सर्वांनी शेअर करत राहा पटपट. व्हिडिओ शेअर करा पटपट. कमेंट करत राहा.
काय मित्रांनो, मग कसं काय आहे सर्वांचं? आणि खरंच आपण आरक्षणाची आतुरतेने वाट बघत आहे बरं का. तर मी टाइम मिळायलाच हवंय. कमेंट करा मित्रांनो पटपट. जय श्रीराम, जय शिवराज, जय भवानी, जय जाऊ, नाही जय जिजाऊ, सॉरी. मग कसं आहे, आपण सर्वांनी जय शिवराय पाठवा जर शिवाजी महाराजाचे तुम्ही मावळे असतील तर. पटपट सर्वांनी या लाईव्हमध्ये जय शिवराय लिहा आपले कमेंटमध्ये, कोण कोण जे व्यक्ती असेल ते. आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. पटपट लिहा मित्रांनो जय शिवराय आणि शेअर करत राहा सर्वांना. आणि चॅनल सबस्क्राईब करा पटपट पटपट. नमस्कार मित्रांनो, पटपट लाईव्ह या. जय शिवराय कमेंट करा. आपल्याला आरक्षण भेटायला हवंय का नाही? कोण जरांगे दादाचे पाठ सपोर्ट करतात त्यांनी पटपट कमेंट करा. कम से कम 4 ते 5 कमेंट आल्या पाहिजे रोजच्या.
हा लाव पटापट. दरेला खोल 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 खोल.
धरले निसतात.
धरायचं काम नाही.
सेल्फी आणि स्टँड.
लाईव्ह चालू आहे का? अरे पाय पाय, अरे पाय. कमेंट वाच, कोण कोण येतं. जय शिवराय, पटापट कमेंट करा. दिसराल चेहरा. अरे कमेंट जय सनकन जा शाळेमध्ये. आरक्षण आम्हाला पाहिजे भाऊ.
नीट बसा, बस तसं.
पटपट कमेंट करा मित्रांनो.
हा, टाकेले भूस.
कमेंट कसे वाचू? कवर कुठे आहे माझं? कमेंट कसे वाचावं रे? खूप हात ठेवून दे. कमेंट वाचून टॉक बॅक ऑन करतो.
चार्जर आणि हे.
कवर कुठे माझं? पटपट कमेंट मित्रांनो. हा, हाय हाय सचिन. सर्वांनी कमेंट करा मित्रांनो. चेहरा दिसतो का सांगा पक्क पटपट. हाय सचिन.
अरे काय म्हणतोय, आरक्षण भेटायला पाहिजे की नाही आपल्याला सर्वांना? तुझं काय म्हणणं आहे? आपण आरक्षणापासून वंचित आहे रे भाऊ. व्हिडिओ सर्वांनी शेअर करा. चेहरा दिसतो का सांगा फक्त पटापट. तर काय म्हणायचं आहे तुला सांग नेमकं, आरक्षण भेटलं की नाही पाहिजे धनगर मराठा बांधवांना? आणि सर्वांनी सांगा सचिन भाऊ सारखे. अरे बाबा, तो सदावर्ते आडवा येऊ राहिला ना आपल्याला. सर्वांना. हो हो, एकदम खरं आहे बरं का तुझं म्हणणं. आणि हो, तो सदावर्ते नावाचा तो काटा काढला पाहिजे बाजूला. आणि चॅनेल पटपट कमेंट करा मित्रांनो. अरे तुम्ही खरंच आपले मराठी फॅन असतील आणि जे आपले आणखीन कोणी फॅन असतील, खंडोबाचे भक्त असतील, शिवराबाचे भक्त, शिवरायाचे भक्त असतील, दादाचे जर सपोर्टेड असतील तर नक्की कमेंट करत राहा. तू ये आणि तू कसं काय मग तुला उद्या आपण याच्यावर चर्चा करू रविवारी पुन्हा, उद्या रविवार पण आहे. तुला मी लाईव्ह यूट्यूबवर बोलणार आहे आपण तुझ्यासोबत, तर तू आहे का नक्की रेडी उद्यासाठी? हो ना राव. अरे हो, तो तो काटा हटला पाहिजे आणि तो बेसन भाकर खाणारा तो पण रस्त्यातून हटला पाहिजे बाबा. ही माझी नम्र विनंती बाबा तुम्हाला. तर सर्वांनी या लाईव्हमध्ये आणखीन पटपट कमेंट करत राहा. चेहरा दिसतो का सांगा फक्त. ओके.
हो हो, ओके ओके, हो ये खरंच. अरे पण ते छगन भुजबळ सदावर्तेला मारायला जाऊ ना, चल आपण. लोक आपल्याला म्हणत असेल भाई काय हे करत बोलत असेल. आपण बरोबर बोलतोय ना, आपल्या मधात अडचणीत येतात ते. हा नक्कीच ये, याच्यावर चर्चा करू. लवकर ये फक्त. मला फोन कर. आणि भ्यायचं नाही कोण आयला रे, गेलं तर गेलं. चॅनल सबस्क्राईब करा सर्वांना आणि सर्वांनी व्हिडिओ बघत राहा. अरे माझं काही नाही, आपल्याला आरक्षणच भेटलं पाहिजे. काही नाही, युट्यूबवर लाईव्ह बनवतो आणि तुझ्यासोबत पण बोलतोय. बघ कसं भाग्य झालं आपलं. आणि सर्वांना बोलू, शेअर करा म्हणा व्हिडिओ आमचे. चेहरा दिसतो ना? अरे मग कसं काय म्हणतो मग? काय म्हणतो मग, तुझं काय चालू आहे नेमकं काय नाही? अ, तुझ गेला नाही का मुंबईला? आणि हो ना, ऐक ना, आपण ये ना, माझा एक प्लॅन चालू होता राव. तू मला फोन केला असता तर आपण गेलो असतो रे. Okay okay, खरंच खरंच आपण सर्वच जण जाऊ. चाल मुंबईला आपण सगळे जाऊ. आणि हे लेस लोक भेदभाव करायला लागले रे. आपण सगळे एकच आहे बरं का, पण लोकच लय भेदभाव करू लागले आजकाल. मला काही भीती वाटत नाही. तुझं कमेंट वाचतोय मी. हा तुझ्या कमेंट वाचू राहिलो बरोबर एकदम ओबीसी पर्व एकच सर का म्हणते त्याला? एकच पर्व ओबीसी सर्व.
काही नाही. कसं काय मग तुझं? आणि हो, आपण तुला मी लाईव्ह युट्यूबवर बोलवणार आहे. कमेंट केल्यापेक्षा आपण सर्वांना लोकांसमोर काय काय अडचण होते आपल्याला, काय काय नाही, आपण मांडू शकतो मुद्दाम. उद्या 8-9 वाजता आपण बोलू आणि तू मला कॉल कर आणि तू काम वेळेत वेळ काढ रे बाबा. आणि आपण सर्वांसमोर विजय विजय दिवस बनवू आपला. नाही का? नाही गेला तू? नाही गेला ना तू? आणि हो, ये उद्या आपण त्याच्यावर चर्चा करू. मी तुला लिंक सेंड करेल आणि तिथं ऍड गेस्ट म्हणून नावाचं ऍप्लिकेशन ऑप्शन येतं तिथं. ये मग. तू काय कर, उद्या मला कॉल कर आणि आपण सर्वजण ते लाईव्ह सेशन करू. तुला पण बोलू आणि आपण दोघं बोलू. से
केवढी आणली?
309.
हो का?
हम्म.
309 रुपयाचं.
हा. या सर्वांनी लाईव्ह पटपट. आणि थोडं मी भेटतो थोडं. अरे विशेष काही नाही भो. आज आपलं आहे ना, आपल्या काळातले भारी होतं रे आणि दंगा व्हायचा बरं का. तुला आठवतं का आपल्या शाळेत दंगा झालता? आरक्षण बाबतीत असंच आपल्या शाळेच्या पाठीमागं. हा, ओके ओके, सुचवलेलं आहे ना. आणि सर्वांना सांग कमेंटमध्ये की आमच्यासोबत बोलायचं असेल तर उद्या लवकर या म्हणून. बरं का.